NPSचे 12 recent changes. National pension scheme मधून सगळ्यात जास्त पैसे बनवा. यार, काही वेळापूर्वी आम्ही NPS वर एक व्हिडिओ बनवली होती जिकडे आम्ही प्रोज आणि कॉन्स हे मेन्शन केले होते, पण आता त्याच्यामध्ये बरेच बदल झाले आहेत ज्यामुळे आम्हाला हा एक दुसरा व्हिडिओ बनवावा लागतोय हे समजण्यासाठी की NPS मध्ये काय चेंजेस झाले आहेत आणि ते किती चांगले आहेत. पण मी तुम्हाला असा सल्ला देत नाही की तुम्ही NPS मध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात करा. मी फक्त ह्यात झालेले बदल जे आहेत त्याबद्दल तुम्हाला माहिती देते. इन्व्हेस्ट करायचं की नाही हा तुमचा निर्णय आहे. तसं तर NPS ची सुरुवात 2004 मध्ये झाली होती आणि ही स्कीम फक्त गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठीच होती, पण ह्याची पॉप्युलॅरिटीला बघून 2009 नंतर ही सगळ्यांसाठी ओपन केली आणि 2009 ते आतापर्यंत NPS मध्ये 50 पेक्षा अधिक बदल झालेले आहेत. पण मी तुम्हाला जे 2020 पासून जे बदल झाले त्याबद्दलची माहिती देणार आहे. सर्वात पहिला बदल अकालित पैसे काढण्यासंबंधित आहे. आता फेब्रुवारी 2024 पासून तुम्ही तुमचे NPS अकाउंटमधले पैसे 3 वर्षानंतर काढू शकता. आता तुमच्या पेन्शन अकाउंटमधून पैसे काढण्याची लिमिट आधी होती 10 वर्षाची, पण आता ती कमी करून केली आहे 3 वर्षापर्यंत. म्हणजे तुम्ही तुमच्या कॉन्ट्रीब्युशन्समधून 25% विड्रॉ करू शकता. आता इथे लक्ष द्या की तुम्ही तुमचे फक्त जे कॉन्ट्रीब्युशन केले आहेत तेच विड्रॉ करू शकता. जर तुमचा एम्प्लॉयर पण जर कॉन्ट्रीब्यूट करतोय तुमच्या पेन्शन अकाउंटमध्ये तर तुम्ही तो वाला पोर्शन म्हणजे त्या पोर्शनमधून पैसे नाही काढू शकत. आता मी तुम्हाला याचं एक उदाहरण देऊन समजवते. आता समजा तुम्ही NPS मध्ये 4 लाख रुपये गुंतवलेत आणि तुमचा कॉर्पस आता एकूण झालाय 10 लाख रुपये आणि रूलच्या हिशोबाने तुम्ही फक्त 25% तुमच्या कॉन्ट्रीब्युशन मधून काढू शकता. तर 4 लाखाचे 25% म्हणजे झाले 1 लाख. तर जे संपूर्ण NPS corpus आहे 10 लाखाची ते तुम्ही पार्शली विड्रॉ नाही करू शकत. NPS मधून पार्शली विड्रॉ तुम्ही स्वतःच्या मनाने नाही करू शकत. आता PFRDA जे आहे, गव्हर्नमेंट बॉडी आहे ती, त्यांनी एक स्पेसिफिक रिझन्स हायलाइट केले, ते आपण पाहूया. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून पण आरामात पाहू शकता. दुसरा आहे NPS withdrawals. आता करंटली जे national pension scheme सबस्क्रायबर्स आहेत त्यांचं 60 वय झाल्यावर ते 60% रिटायरमेंट कॉर्पस विड्रॉ करू शकतात लमसम अमाऊंटमध्ये आणि उरलेले 40% जे आहेत ती कॉर्पस त्यांची जाते ॲन्युइटी विकत घेण्यामध्ये. आता जे 40% ॲन्युइटी आहे म्हणजे जी मंथली पेमेंट्स त्यांची बनणार ते टॅक्स केले जातील तुमच्या टॅक्स स्लॅबनुसार. पण हे जे 60% कॉर्पस आहे त्यावर तुम्हाला कोणताही टॅक्स नाही लागणार. 2020च्या आधी 60% मधून पण 40% टॅक्स फ्री होते आणि बाकीच्या 20%वर टॅक्स लागत होता. पण फायनान्शियल इयर 2020च्या बजेट अनुसार ह्या 60%ला पण टॅक्स फ्री केला आहे. नंबर तिसरा म्हणजे इंट्रोडक्शन ऑफ SLW. आता हे म्हणजे काय? आता ह्याच संबंधित ऑक्टोबर 2023 मध्ये गव्हर्नमेंटने खूप मोठा बदल काढलाय. गव्हर्नमेंटने 2023 पासून SLW म्हणजेच सिस्टमॅटिक लमसम विड्रॉलची फॅसिलिटी चालू केली. आता त्या फॅसिलिटीमध्ये काय आहे की तुमचा जो 60% कॉर्पस आहे, तुम्ही त्याची पण एक ॲन्युइटी बनवू शकता. म्हणजे तुम्ही त्या कॉर्पस पेमेंटला पण वीकली किंवा मंथली इत्यादी ह्या पेमेंटमध्ये कन्वर्ट करू शकता. आता ह्या फॅसिलिटीने तुम्ही तुमच्या 60% कॉर्पसला पुढच्या 15 वर्षासाठी पेन्शन इन्कममध्ये कन्वर्ट करू शकता. म्युच्युअल फंडची जी सिस्टमॅटिक विड्रॉल फॅसिलिटी आहे, ही फॅसिलिटी पण तशीच काम करते. आता ही गोष्ट त्यांच्यासाठी खूप युजफुल असणार ज्यांना कॉर्पस इन्व्हेस्ट करायला नाही आहेत. प्लस तुम्ही ह्या कॉर्पसला घेऊन जर कुठे दुसरीकडे इन्व्हेस्ट कराल, म्हणजे असं समजा की तुम्ही एक घर विकत घेतलं, पण जेव्हा ते तुम्ही परत विकायला जाल तेव्हा तुम्हाला परत टॅक्स भरावा लागेल. पण असं ह्या स्कीममध्ये अजिबात नाही आहे. तुम्हाला ह्या स्कीममध्ये टॅक्स नाही भरावा लागणार. हायर इक्विटी ॲलोकेशन. जेव्हा तुम्ही इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करता, जेव्हा तुम्ही NPSमध्ये गुंतवणूक करता, तेव्हा तुमच्याकडे दोन पर्याय मिळतात, ऑटो आणि ॲक्टिव्ह. ऑटोमध्ये काय होतं, तुमच्या वयानुसार ऑटोमॅटिक ॲसेट ॲलोकेशन होतं आणि ॲक्टिव्ह ऑप्शनमध्ये तुम्ही निवडू शकता की तुम्हाला कोणता पर्याय हवा आहे. म्हणजे इक्विटीमध्ये किती टक्के टाकायचे आहेत, गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये किती टक्के टाकायचे आहेत, कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये किती आणि अल्टरनेटिव्हमध्ये किती. ऑक्टोबर 2022 पर्यंत तुम्ही आधी इक्विटीमध्ये फक्त 75% इन्व्हेस्ट करू शकत होतात, ते पण 50 वयापर्यंतच. ते पण 50 वयाच्या नंतर दरवर्षी ऑटोमॅटिकली तुमची 2.5% इक्विटी कमी केली जात होती. आता ह्याला आपण म्हणायचो टेपरिंग. सो तुमची जी इक्विटी ॲलोकेशन आहे ती 50% कमी केली जात होती बाय the age of 60. पण ऑक्टोबर 2022 नंतर तुम्ही इक्विटीमध्ये 75% इन्व्हेस्ट करू शकता, गुंतवणूक करू शकता वयाच्या 60व्या साली पण. ॲडिशनली तुम्ही 100% ऑफ the इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता तुमच्या टायर 2 अकाउंट्समधून. पाचवा क्रमांक म्हणजे ability to choose fund managers for different asset classes. November 2023च्या आधी तुम्हाला एकच फंड मॅनेजरचा ऑप्शन निवडायला मिळत होता, पण नोव्हेंबर 2023 नंतर तुम्ही वेगवेगळे फंड मॅनेजर्स निवडू शकता. म्हणजे वेगळे फंड मॅनेजर्स इक्विटीसाठी, वेगळे फंड मॅनेजर्स गव्हर्नमेंट बॉन्डसाठी, वेगळे फंड मॅनेजर्स कॉर्पोरेट बॉन्डसाठी आणि इत्यादी. पण AIFसाठी तुम्हाला ऑप्शन निवडावे लागायचे सिलेक्शन्समधून, म्हणजे जसं की इक्विटी, जी सेक किंवा कॉर्पोरेट बॉन्ड्स. म्हणजे AIFसाठी तुम्ही एक वेगळं फंड मॅनेजर्स निवडू नाही शकत. Allocations of units the same day, म्हणजे त्याच सेम दिवशी. आता ही फॅसिलिटी इंट्रोड्यूस केली होती 2020मध्ये आणि ह्याला म्हणतात डी रेमिट, म्हणजे डिरेक्ट रेमिटन्स. आता डी रेमिटमध्ये काय होतं, तुमचा एक व्हर्च्युअल अकाउंट सेटअप होतो जो ट्रस्टी बँकशी एकदमच सरळ कनेक्ट होऊन जातो. असं केल्याने तुम्हाला त्याच दिवशीचा NAV मिळतो. आधी सबस्क्रायबर्सला T+2 म्हणजे T+2 दिवसांचा NAV मिळत होता, बट डी रेमिट आल्यापासून तुम्हाला त्याच दिवशी NAV पण मिळतो. पण ह्यात पण एक कंडिशन आहे की तुमचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते सकाळी 9:30च्या आधी झालं पाहिजे. डी रेमिटचा दुसरा मोठा फायदा असा आहे की तुम्ही NPS अकाउंटमध्ये SIP पण सेटअप करू शकता. जस्ट लाईक तुम्ही SIP setup करता डीमॅट अकाउंटमध्ये फॉर your mutual funds. आता पॉईंट क्रमांक 7 म्हणजे तुमचे जे इन्व्हेस्टमेंट तुम्हाला ट्रॅक करायचे आहेत ते किती सोपं असू शकतं किंवा किती सोपं आहे हे मी सांगेन. या 2021 आधी ना NPSमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट ट्रॅक करणं हे खूप कठीण होतं, म्हणजे सोपं नव्हतंच. पण आता PFRDAने बरेच रेकॉर्ड किपिंग एजन्सीज काढले, जसं की कॅम्स, केफिन इत्यादी हे सगळं. तर आता तुम्हाला तुमचे म्युच्युअल फंड्सचे जे ट्रॅकिंग आहेत, म्हणजे latest market to market values, हे सगळे दिसतील कॅम्स, केफिन इत्यादी या सगळ्यांवर. आता या गोष्टीला अजून सोपं करून सांगते की 2022मध्ये कॅम्स आणि केफिन ह्यांनी डिजी लॉकर बरोबर हे ऑथोराइज पार्टनर बनलेत. सो आता तुम्ही तुमची जी अपडेटेड ऑथोराइज स्टेटमेंट आहे ती तुम्ही सरळ डिजी लॉकरमधूनच बघू शकता. तुम्हाला फक्त डिजी लॉकरमध्ये PFRDA search करायचं आहे, काही डिटेल्स टाकावे लागतील जसं की पॅन, डेट ऑफ बर्थ आणि कन्सेंट द्यावं लागेल. आणि I am sure की तुम्ही जेवढं इझिली तुमचं जे म्युच्युअल फंड ट्रॅक करता तेवढ्याच इझिली तुम्ही तुमचं NPS पण ट्रॅक करू शकता. आता क्रमांक 8, NPS मध्ये इन्व्हेस्ट कसं करू शकता. आता आपण जेवढे पण अपडेट्स डिस्कस केले लार्जली ते सगळे सकारात्मक होते, पण हे वालं थोडं नकारात्मक असू शकतं. 2023 पर्यंत तुम्ही तुमच्या NPS मध्ये क्रेडिट कार्डद्वारा गुंतवणूक करू शकत होता, पण आता तुम्ही ते नाही करू शकत. पण ही गुड न्यूज आहे, कारण हे सगळं फक्त टायर 2 अकाउंट्ससाठी आहे. I am sure की लवकरात लवकरच टायर 1 अकाउंटसाठी पण हे ॲप्लिकेबल होऊन जाईल. पेमेंट्सबद्दलच बोलतो तर एक सकारात्मक गोष्ट पण आहे की आता तुम्ही या NPS अकाउंटमध्ये UPI मधून इन्व्हेस्ट करू शकता. हे लॉन्च तर 2022 मध्येच झालं होतं, पण तेव्हा थोडं कॉम्प्लिकेटेड होतं, पण आता गव्हर्नमेंटने खूप खूप सिम्पल केलंय. म्हणजे तुम्ही आता कुठे पण असाल तरी एक QR code scan करून इन्व्हेस्ट करू शकता. आता ही तर एक मोठी अपडेट होती, पण आता there are lot of small updates as well. Point क्रमांक 9 म्हणजे TAT, बऱ्याच ऍक्टिव्हिटीसाठी एक TAT म्हणून आहे, ते कमी केलं गेलं. म्हणजे T+4 पासून ते T+2 केलं. म्हणजे तुमचे जे विड्रॉल्स आहेत ते प्रोसेस करायला 4 दिवस लागायचे, आता 2 दिवस लागणार. आणि हे सगळं ऑलमोस्ट सगळ्या विड्रॉल्स ऍक्टिव्हिटीजशी रिलेटेड आहे. आता पॉईंट क्रमांक 10, ऑगस्ट 2020 मध्ये एक ऑम्बुड्समॅन अपॉइंट केलं होतं ग्रिव्हान्सेस रिझॉल्व्ह करण्यासाठी. सो होपफुली पुढे जाता तुम्ही कोणाला तरी जाऊन कंप्लेंट करू शकता जर तुमच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये काही गडबड झाली तर. पॉईंट क्रमांक 11, NPS द्वारा पार्शल विड्रॉल सोपे केले होते, फक्त त्यांची रिक्वायरमेंट बदलून सेल्फ डिक्लेरेशनमध्ये. आणि ह्याच्या आधी तुम्हाला बरेच फॉर्म्स भरावे लागायचे आणि कॉन्सिक्वेंटली ऑनलाईन एक्झिट पण एनेबल केली होती NPS मधून. आधी एंट्री प्रोसेस ऑनलाईन होता आणि एक्झिट प्रोसेस ऑफलाईन होतं. पॉईंट क्रमांक 12, आता पैसे काढण्यासाठी एक पेनी ड्रॉप व्हेरिफिकेशन मॅन्डेटरी होती, म्हणजे गरजेची होती. आणि आता पण ही जी व्हेरिफिकेशन आहे ती तुम्हाला ट्रान्झॅक्शन्स भरण्यासाठी पण लागते आणि तुम्हाला जर NPS scheme exit करायची असेल त्यासाठी पण लागते. आता ह्यात तुम्ही जसेच आपले बँक अकाउंट्स कन्फर्म कराल, NPS कडून तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये 1 रुपया ट्रान्सफर होईल आणि ह्यामुळे ह्याला पेनी ड्रॉप व्हेरिफिकेशन असं म्हणतात. आणि जसंच 1 रुपया ट्रान्सफर होण्याचा व्हेरिफिकेशन येईल, तुमचा बँक अकाउंट व्हेरीफाय होऊन जाईल आणि तुम्ही इझिली NPS मधून एक्झिट करू शकता. That's it. हे होते 12 चेंजेस NPS स्कीममधले. माझ्या हिशोबाने अजून बरेच चेंजेस येणं बाकी आहे. आता कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करताय की नाही.